आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची शाळेच्या पहिल्या दिवशी रथांमधून मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थी फेटे बांधून व विद्यार्थिनी रंगीत साड्या घालून आज शाळेत दाखल झाल्या. सर्व विद्यार्थ्यांची वाजत गाजत घोडेगाव नगरीतून मिरवणूक काढण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांवर ग्रामस्थ, पालक यांच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, ग्रामपंचायतच्या सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच कपिल सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य सारिका घोडेकर, संगीता भागवत, रुपाली जंबूकर मॅडम, अमोल काळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेमंत काळे, संचालक अमित वाघमारे, प्रमोद अरबीकर, डॉक्टर विलास काळे, उद्योजक निळूकाका होनराव, सागर पातकर, शाळेच्या मुख्याध्यापिका अलका चासकर, राजाराम काथेर, सुनीता काठे, नंदा काठे, ललिता शेळके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप निळूकाका होनराव यांच्या हस्ते करण्यात आले. स्कूल बॅग व वॉटर बॅगचे वाटप विक्रमसिंग राजपूत व तेजस भिडे यांच्या वतीने करण्यात आले. मिरवणूक रथ सौजन्य सागर पातकर यांचे होते. यावेळी मान्यवर व पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ग्रामपंचायतने दिलेल्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना नवीन पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाराम काथेर तर आभार हेमंत काळे यांनी मानले.